फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा दिवस कोणता आहे तुम्हाला माहितीच आहे. तर अक्षय तृतीयेनिमित्त सर्वांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आम्ही अक्षय तृतीय साजरा नाही केलेला आहे, कारण की महिना एंडिंग म्हणजे संपलेलाच आहे महिना आणि परत पेमेंटही पूर्णपणे संपलेला आहे. तर पैसे झाले खतम आणि आम्ही बसलेलो खालीच, त्याच्यामुळे पैसे पण नव्हते. म्हटलं असू दे, काय नाही. तर आता होईल पेमेंट होऊन जाईल आणि परत गावाला पण जायचं आहे आम्हाला, तर पैसे लागतीलच ना, मग तेव्हा जाऊ आम्ही. आम्हाला रविवारच्या दिवशी जायचं होतं, पण आज पण नाही झालेलं आहे पेमेंट. उद्या बघू, उद्या तर शनिवार आहे, माहीत नाही उद्या होतं आहे का नाही, तर बघू. नाही तर मग सोमवारी तर होऊन जाईल वाटतं. तर सोमवारीच निघू आम्ही गावाला. तर तुम्हाला दाखवू की आमचं गाव कसं आहे, है ना, तिथले लोक कसे आहेत, राहणीमान कसं आहे त्या तिथलं, तर सगळं दाखवेल मी तुम्हाला ब्लॉगमध्ये, बघायला भेटणार तुम्हाला. तर आमची हनी झोपलेली आहे, ती झोपतच नव्हती केव्हाची. म्हटलं झोपून घे झोपून घे असं करून मी स्वतःच झोपून घेतलं, डोळे लावून घेतलं. तर आता तिचं तिचंच बेडवरती झोपली आहे, तुम्हाला दाखवते मी. अंधार झालेला आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे, हे पावसाचं वातावरण झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही, वरती आली गच्चीवर, बघा दिसतंय ना, पूर्ण भरून आलेले हे आभाळ इकडं बघा. तर तुमच्याकडे वातावरण कसं आहे सांगा बरं कमेंटमध्ये. आणि नाशिकमध्ये तर असं वातावरण झालेलं आहे संध्याकाळचा, है ना, आणि मस्त हवा पण सुटलेली आहे, गरम बी होत नाही, मस्त हवा सुटलेली आहे आणि वातावरण असं झालं म्हणजे थोडं बरं वाटून राहिलं, ऊन कमी झालं आणि पाऊस आला तर अजून चांगली गोष्ट.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हो, सगळी घाण घरात येते. खिडकी लावून घेते मी. हवा पण जरा सुटली ना घरामध्ये, पूर्ण घाण येते. हो, दरवाजा हवा जोरात सुटली त्याच्यामुळे. झालाय मोठा पाऊस नाशिकमध्ये. बघा मित्रांनो, किती जोरात आलेला आहे पाऊस. ओ बाप रे, पहिला पाऊस झालाय नाशिकमध्ये, म्हणजे सगळीकडे पहिला सुरुवात होणार आहे, पण नाशिकमध्ये पहिले येऊन गेलेले आहे. मित्रांनो बघा, खिडकीतून पाऊस यायला लागलाय. हो, पाऊस म्हणजे पाणी यायला लागलंय. आता काय करावं? हे इकडचं येतं का नाही? इकडचं पण यायला लागतं घरामध्ये. हे वीट साईडला करून येते म्हणजे जाईल पाणी. हा कचरा हे इकडून पोकळ आहे ना, त्याच्यामुळे ते वरचं पूर्ण पाणी खाली येईल. आणि कधी कधी तर असं होतं की इकडून पूर्ण खाली येतं पाणी. लय जोरात आलेला आहे पाऊस. इकडचं बघते मी आता, यायचं काय करावं, फडकं लावावं लागेल इथं. अरे रे, आता जबरदस्त मध्ये येतोय पाऊस, बापरे. उठून गेली, उठता उठता खिडकीवर चढली. किती मोठा पाऊस येतो, तू झोपलेली होती केव्हाची? काय ग, एवढा मोठा पाऊस येत होता आणि तू झोपलेलीच होती? हा बघ तर पाऊस आला बघ. अजून चालूच आहे मित्रांनो पाऊस. चालू द्या, चालू द्या. काय ग, हवा पण सुटलेली आहे जोरात. आणि किती खूप झाली पाऊस आला तर. हा पडशील का ग? उतर आता हळू. हवा पण मस्त सुटली, थंडी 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 ना ग. हा हा, तिला काय दुखू राहिलं इथं? काहीतरी झालंय तिला. खाली बस. दाखव का कुठं दुखतंय? इथं तोंडात काहीतरी झालंय तिला, दुखून राहिलंय ते. ओ sorry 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 ग. जोरात आला पाऊस. किती छान वाटतंय ना. तिथंच बस, तिथंच बस बेटा. हवा पण सुटली आहे जोराची. <laughs>